कुठे राहता तुम्ही?
मी बोईसर.
बोईसरला राहता. बोईसरवरून आज तुम्ही या ठिकाणी आला.
खास जिजाऊसाठी, आप्पांसाठी, गोरगरिबांचे कैवारी. कारण जर बदल घडवायचा असेल आणि जर मुलांचं भवितव्य पाहायचं असेल तर जिजाऊशिवाय पर्याय नाही.
विश्वास आहे?
शंभर टक्के.
शंभर टक्के विश्वास आहे. शंभर टक्के.
शंभर टक्के.
का पण शंभर टक्के का?
कारण की त्यांचं कार्यच तसं आहे. त्यांचं कार्य जाल तिकडे.
राहायला कुठे?
बोईसर. आम्ही सगळे बोईसरहून आलो.
रेखा जनार्दन जाधव.
काय वाटतं, वातावरण कोणाच्या बाजूने आहे?
सांबरे सरांच्या बाजून.
का सांबरे सरांच्या बाजूने काय वाटतं वातावरण?
कारण की ते जनतेसाठीच करतात.
परंतु या ठिकाणी आप्पांनी केलेले जे समाजकार्य आहे ते गेल्या पंधरा वर्षापासून या भिवंडी लोकसभेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
नाही, ते आप्पांनी केले. ते आमचं आप्पांचे कार्य एवढं मोठं आहे ना, ते विश्वास पण कोणी केलं नसेल आप्पांनी.
मातब्बर उमेदवार Nilesh सांबरेंच्या समोर आहे. एक केंद्रीय मंत्री kapil patil आणि दुसरे balya Mama. असं असताना तुम्हाला वाटतं की Nilesh Sambare यांचा विजय होईल?
मातब्बर उमेदवार जो असतो त्यांनी जनतेसाठी काम केलेलं असताना Nilesh Sambare यांनी पंचेचाळीस वाचनालय, एकतीस पोलीस अकॅडमी आणि आठ सीबीएसई शाळा, एकशे तीस बेडेड हॉस्पिटल, पंचवीस लाख वह्यांचं वाटप, पाच लाख झाडांचं वाटप. दर
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक सतेकर. Bhiwandi Loksbha मतदारसंघामध्ये आज Nilesh Sambare उमेदवारीचा अर्ज भरणार आहे आणि त्यासाठी प्रचंड गर्दी या ठिकाणी जमते. आपल्यासोबत यावेळेला तरुण आहेत जे नवीन वोटर आहेत देशाचे. जाणून घेऊया तरुणांच्या नेमकं मनामध्ये काय. दादा, नाव सांग तुझं.
माझं नाव पंकज भोईर, मी पडघेवरून आलेलो आहे.
आगरी आहे तू?
नाही, मी कुणबी आहे. पण आम्ही कधी समाजाचं राजकारण करत नाही आणि आपण आजपर्यंत जी सेवा केलेली आहे, ना कोणता पक्ष बघितला ना कोणता जात धर्म बघितला, सर्व जातीपाती यांना एकत्र करून आज आपण जी पंधरा वर्ष गेले समाजकार्य केलेले आहेत, त्यातूनच आज आम्ही एक भिवंडी लोकसभेसाठी चांगला एक उमेदवार निश्चित देऊन आणि दिल्लीच्या संसदेत खासदार म्हणून आज आप्पांना आम्ही पाठवणार आहोत. तर नक्कीच आजपर्यंत जे कोणी काही केलं नाही ते आपण आप्पा नक्कीच करतील आणि याच्या अगोदरही आपण केलेलं आहे.
दादा, नाव सांगा तुमचं.
निवृत्ती मगर.
काय वाटतं
गोळ्यावरून आलोय. काय वाटतं म्हणजे विजय आमचाच आहे, गुळाला आम्हीच उधळणार.
आता आपण जर पाहिलं तर या ठिकाणी केंद्रीय मंत्री kapil patil आहेत, त्यांच्या विरोधात balya Mama आहेत. असं असताना कुठे ना कुठेतरी विकासाचं कार्य होणार का?
नक्कीच विकासाचं कार्य होणार, परंतु या ठिकाणी आप्पांनी केलेले जे समाजकार्य आहे ते गेल्या पंधरा वर्षापासून या भिवंडी लोकसभेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी जी कामं केली आहेत त्याच्यावरती प्रचंड लोकांपर्यंत रोष आहे, नाराज आहे. आणि मामांची हे कुठल्याही पक्षात अजूनपर्यंत स्थिर नाहीये, अनेक पक्षातून आलेले उडी मारलेले आहे. त्याच्यामुळे balya Mama एकदम स्थिर नसल्यामुळे आम्हाला शंभर टक्के संधी मिळणार आहे आणि गुळाला आम्हीच उधळणार आहे.
नक्कीच नक्कीच. दादा,
माझं नाव काशीनाथ शेळके.
राहायला कुठे तुम्ही?
मी पडघ्याला राहतो, पण मी आज तीस वर्ष झाले, पण मी आज कुठल्या नेत्याच्या बरोबर फिर- फिरलो नाही. पण आज असा अभिमान वाटतो फिरायला का Nilesh Sambare सारखा नेता पाहिजे आणि खासदार Nilesh Sambare होणार.
मला एक मला एक सांगा, भिवंडीत विकास झालाय का?
भिवंडीत विकास झालेलाच नाहीये.
दहा वर्ष कपिल पाटलांनी काहीच काम केलं आपकी बार
काहीच काम केलेलं नाही. आपकी बार Nilesh Sambare सरकार.
Jijau संघटनेचा,
नाव सांगा, नाव सांगा.
निलेश पाटोळे.
तुम्ही राहायला कुठे आहेत?
मी पडघा देवली.
पडदा देवरी. भिवंडीमध्ये काय समस्या आहे?
भिवंडीमध्ये बघितलं तर अशी भरपूर समस्या आहे. आम जनता ही फार वैतागलेली आहे. गेले किती आज पंधरा वर्ष झालेली आहेत, पण काही नाही. आज किती व्यवसाय वगैरे आहेत, किती वेअर हाऊस वगैरे आहेत भिवंडी तालुक्यामध्ये, पण पाहिजे तसा जनतेला फायदा होत नाही, काही याचा हे लाभ होत नाही, असा विषय आहे. त्यामुळे या टाइम या टर्मला सत्ता बदलली पाहिजे. फक्त Nilesh Sambare सरकार हेच पाहिजे आम्हाला, नाही हेच खासदार पाहिजेत.
आपण जर पाहिलं तर आपल्या पाठीमागे काही महिलांचा मॉप आहे. महिलांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू. ताई, काय सांगाल, कोण जिंकणार?
आप्पा जिंकणार, निलेश सांबरे.
का काय असं काय आहे?
जे आप्पांनी केले आजपर्यंत काम ते कोणत्याच आमदार खासदारांनी केले नाहीये जे आप्पांनी केले ते.
हा,
आमचं आप्पांचे कार्य एवढं मोठं आहे ना की विश्वास पण कोणी केला नसेल आप्पांनी कार्य केले. जसं हो, शंभर टक्के आप्पा येणार.
तुम्हाला विश्वास आहे? आपल्यासोबत अजून काही भगिनी आहेत, भगिनींचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मॅडम, काय वाटतं, भिवंडीमध्ये विकास झालाय का आणि तुम्ही काय विकासाचा मार्ग घेऊन आलाय?
शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, शेती आणि संघटन या पंचसूत्रीवर जिजाऊ गेली पंधरा वर्ष काम करून पहिल्यांदा निवडणूक लढते.
दोन मातब्बर उमेदवार निलेश सांबरेंच्या समोर आहे, एक केंद्रीय मंत्री kapil patil आणि दुसरे balya Mama. असं असताना तुम्हाला वाटतं की Nilesh Sambare यांचा विजय होईल?
मातब्बर उमेदवार जो असतो त्यांनी जनतेसाठी काम केलेलं असताना Nilesh Sambare यांनी पंचेचाळीस वाचनालय, एकतीस पोलीस अकॅडमी आणि आठ सीबीएसई शाळा, एक ते एकशे तीस बेडेड हॉस्पिटल, पंचवीस लाख वह्यांचं वाटप, पाच लाख झाडांचं वाटप दरवर्षी करत असतात. त्यांच्यापेक्षा मातब्बर उमेदवार तुम्ही मला दाखवा का कोणी स्वखर्चाने शाळा काढल्यात, हॉस्पिटल काढलेत आणि गोरगरिबांचा विचार केलाय.
म्हणजे ज्याप्रमाणे ज्या पद्धतीने तुम्ही विक्रमगड वाडा या साईडला काम केलं त्या पद्धतीने आता तुम्ही भिवंडीचा विकास करणार का?
नक्कीच आम्ही भिवंडीचा विकास करायलाच आलेलो आहे, कारण तुम्ही बघाल तर वाड्याच्याच माणसांनी बीएन कॉलेज काढलेला आहे ना, जो भिवंडी शिकलाय तो वाड्याच्याच माणसांनी शिकवलाय, त्याच्यामुळे आता तिथलाच माणूस भिवंडीचा विकास करणार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर महिलांच्या मनात देखील Nilesh Sambare यांचा विषय गाजतोय. असं असताना पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये या प्रकारे या पद्धतीने जर Nilesh Sambare घराघरामध्ये पोहोचले तर त्यांचा विजय कुठे ना कुठेतरी निश्चित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं असताना आपण जर पाहिलं तर भिवंडीमध्ये तीन मातब्बर उमेदवार आहेत, त्याच्यामधले एक Nilesh Sambare आहेत. तिरंगी लढत होणार आता ह्याच्यामध्ये विजय कोणाचा होणार हे आपल्याला चार जूनलाच माहिती पडेल. Top ten Maharashtra news.